HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागातर्फे, मलेरिया विभागातर्फे शहरात डासांचा किंवा इतर कीटकांचा संसर्ग होऊ नये, त्यांच्या माध्यमातून अनेक आजार होऊ नयेत यासाठी जी औषध फवारणी केली जाते ती बिनकामाची आहे. त्या औषध फवारणीमधलं औषध हे योग्य दर्जाचं, योग्य प्रकारे त्याचं क्वालिटीचं नसल्याचा विषय वारंवार जनतेच्या चर्चेत असतो. त्याच दृष्टिकोनातून आज रामदास काकांनी किल्ला पोलीस स्टेशनजवळ मलेरिया विभागातर्फे औषध फवारणी सुरू असताना ते औषध बघितलं असता त्याचा कोणताही औषधाचा वास येत नाही आणि त्या औषधाचा इफेक्ट दिसत नाही. त्यामुळे मच्छर किंवा इतर जे संसर्ग पसरवणारे कीटक आहेत त्यांच्यावर परिणाम होत नाही असा संशय व्यक्त केल्यामुळे आज मालेगाव महानगरपालिकेचे प्रमुख स्वच्छता निरीक्षक यांच्या उपस्थितीत औषधाचे सॅम्पल घेऊन त्या औषधाची तपासणी आम्ही रामदास काकांच्या माध्यमातून खाजगी लॅबकडे दे पाठवून त्याची तपासणी करून घेणार आहोत.
हे किती आहे?
तेवीस.
तेवीस.
चो चोवीस पंचवीसला सुट्टी.
त्याच्यानंतर चोवीस, त्याच्यानंतर सव्वीस सुट्टी, त्याच्यानंतर अठ्ठावीस, सत्तावीस, बरोबर.
हो हो
हे झालं ह्या महिन्यात.
हो.
आता याच्यामध्ये थांबा थांबा, तो काही विषय नाही झाला.
असे वही संपून जाते आपली दोन एक महिन्यामध्ये. हां.
आता हा जो आहे तर त्याला तारीख सांगता आली नाही, ते जाऊ द्या विषय.
ठीक.
नऊ तीन
एक तीन.
एक तीन बर सहा तीन, म्हणजे पाच दिवसाचा गॅप, पाच दिवस.
हां हां, बरोबर. रजेवर रजेवर असेल, र रजेवर असेल तो
आता त्याचं मस्टर्ड पाहावं लागेल, हजर होता का रजेवर.
या बिंदास्त या, सगळ्या गोष्टी करायला तुम्हाला तयार आहे, कोऑपरेट.
बर बर. त्याच्यानंतर सात तीन, बरोबर आहे.
हो.
त्याच्यानंतर नऊ का आठ आहे, आठ आहे.
आठ आहे, आठ. सया सह्या करताय
काय चेक करताय?
ऐका माझी गोष्ट, फवारणी
हं.
आणि गटर काढणार नाही.
किती तारखेला आणि कशी केली जाते. या भाऊंचा फोन आला, कुठे गेले ते, कुठे रे भाऊ?
कमाल.
याचा फोन आला. याला मी विचारलं, का रे बाबा कुठून आला? प्रभाग तीन मधून. तक्रार आपली तिकडची आहे, ठीक आहे, इकडे बी माणसं आहेत, इकडे बी मार. याला सांगितलं गणपती मंदिर तिकडे मारून द्या. हा मारून आला. आता त्याच्यामध्ये औषध शिल्लक आहे, ते औषध मी पाहिलं, मुंडकं टाकून दिलं, वास येत नाही. पहिले निऑन मारायचे, त्याचा वास यायचा, त्याच्याने डास मारायचे. ही कोणती कंपनी आहे, त्याच्यावरती लेबल नाही, काही नाही, काही नाही.
नाही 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 नाही.
नंतर मी पारखे साहेबांना बोलवलं, म्हणे जाऊ दे आता मी उद्या पाठवतो.
ठीक आहे, उद्या पाठवतात, आता आज का बरं नाही? बरं ठीक आहे. मग यांनी बोलवलं ठाकरे साहेबांना. ठाकरे साहेब आले, म्हणे ते औषध आहे, मग औषध आहे त्याचं सॅम्पल द्या. ते म्हणे मला अर्ज द्या. म्हटलं गरज नाही आहे, काय हायकोर्टात मी बसून उभा नाही आहे का मी अर्ज देऊ तुम्हाला? बिगर अर्जात तुम्ही देऊ शकत नाही का? मला ओळखत नाही का? मी काय अनिवासी भारतीय का? ऐकून घ्या. त्यांचा माझा संवाद झाला. मग ते म्हणे देतो. म्हटलं मग टाकीतलं बी द्या आणि हे द्या. याच्यासाठी तुम्हाला बोलवलं. हा बी सॅम्पल घ्यायचा, तो बी सॅम्पल घ्यायचा. आरोग्य अधिकारी उपलब्ध होतील का? फोन लावला, येतो म्हणून सांगतात, येऊ नाही राहिले.
हे जे ठाकरे आहेत ते एक कर्मचारी आहे, त्यांना दिलेलं औषध ते फक्त मारले जातं, त्याच्यात त्यांचा काही दोष नाही आहे.
बर, तुम्ही त्यांच्याकडून बोलतायत का माझ्याकडून?
याच्यामध्ये तुम्ही जे ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, मला याची माहिती आहे.
बाटली कुठे? हां बोला.
वरिष्ठांना बोलवा, त्यांच्यासमोर सील करा, अन्यथा उद्या उठून हे लोक हे बी सांगतील की त्या ड्रायव्हरनेच ते औषध बदललं होतं.
आता यांचे वरिष्ठ कोणी हेच मला कळायला मार्ग आहे. मी अडाणी माणूस आहे.
हे ते बोलवतील, हे ते बोलवतील.
हा, वरिष्ठांना बोला.
इकबाल साहेबांना फोन लाव.
हाँ बोला. मेरे वजह से सौ लोग यहाँ पे खड़े हैं, ताबडतोब आ.
कोणाशी बोलले तुम्ही आता?
इकबाल से आरोग्य अधिकारी आहेत ना ते, सेकंड फर्स्ट काय त्यांनी ठरवायचं ते.
अच्छा,
सर रोके एक आपके पाके इससे बात
मेरी बात हुई ना, मेरी बात हुई.
क्या हुआ अभी? आपने किससे बात किया?
वो हमारे वरिष्ठ से बात किए
आपके वरिष्ठ क्या नाम?
पारके सर
पारके साहब. आ, क्या बोले?
दे दो बोले.
सैंपल दे दो उनको. ठीक. तुम्हारी शंका क्या थी वो बोलो पहिले.
शंका, जे पहिले नियोन औषध मारतात ते बंद झालं.
हम्म.
आता हे ज्या कंपनीचं औषध आहे त्या कंपनीचे नसून दुसरंच काहीतरी बोकस औषध आहे, त्याच्यामुळे मला शंका आली. याच्यातनं काही बाहेरच पडत नाही रिझल्ट. मी टाकीमध्ये तोंड टाकल्यावर प्युअर रावले औषध ना, तर लगेच डोक्यापर्यंत झिंझिण्या गेल्या असत्या. जर माणसाला काही होत नाही तर मच्छर कुठून मरणार आहे महाराज? हा फवारणीचा ठेका कोणाला दिला असेल नसेल ती गोष्ट वेगळी आहे, पण वरिष्ठ करतात काय, कर्मचारी करतात का? एका ठिकाणी सर्व जमा होतात का? एका ठिकाणी औषध मारून मोकळं होतात का?
हम्म. आता आता काय करणार आहे तुम्ही?
ही दिशाभूल आहे, ही जनतेची दिशाभूल आहे.
हं, आता काय
त्याच्यासाठी ह्या जे यांच्या बाटलीमध्ये औषध आहे त्याचा सॅम्पल घ्यायचा आणि जे टाकीमध्ये औषध आहे त्यांचा सॅम्पल घ्यायचा आणि कायदेशीर आपल्याला जे करता येईल ते आपण करणार. आणि लॅबमध्ये पाठवू, दोन लोक साक्षीदार घेऊ आणि आता इक्बाल साहेब आले सन्माननीय, त्यांच्या हाताने सील करून घेऊ आणि मग घेऊ ना. आलं का लक्षात?
म्हणतो तुम्ही पहिले त्यांना अधिकाऱ्यांना हे विचारा की ह्या औषध पॉवरचं आहे काय आहे?
हां,
कमीत कमी ते तो तो खुलासा झाला पाहिजे.
आता एक सांगा किती पॉवरचा आहे
Fifty percent T C
काय आहे?
fifty percentage
तुम्हाला माहीत नाही का?
बोलो बोलो ना उधर बोलो ना.
malathion मालिक मेलेथियॉन.
हो साहेब, तुम्ही बोला ना, दोन
एक मिनिट,
नहीं नहीं
मिनटं, ते वरिष्ठ आहेत त्यांना बोलो, तुम्ही बोला. तुम्ही इंचार्ज आहे तो तुम्हारे अंडर में कुछ नहीं क्या?
वो इंचार्ज है काका. हाँ, मेलिथियॉन
तुम्ही फक्त रबरी शिक्के आहात का? मग सांगा ना, तुम्ही तुमच्या भाषेत सांगा, तुमची भाषा शुद्ध आहे, त्यांना थोडं नॉलेज कमी.
मेलिथियॉन है पचास परसेंट इसी, मेलिथियॉन पचास परसेंट इसी है.
हा, ते टाकीतलं घेऊन येते.
बस बस.
सील आणले?
बस बस बस, सील आहे का?
सील सब
तो फिर सील कौन लगाएगा इसको? सील लगाना पड़ेगा ना, नहीं तो तुम बोलेगे तुम्हारे घर से भर लिए, ऐसा नहीं होना चाहिए ना उसके.
तिकडं
शाम साइन करेंगे काका, वो जो अपना प्रोसीजर फॉलो करेंगे ना अपन काका, वो जो प्रोसीजर अपन फॉलो करेंगे ना उसको ये क्या अभी ये कि प्रोसीजर ही फॉलो करेंगे ना, साइन करेंगे, सब करेंगे।
अरे सुन लो, मैं क्या बोल रहा हूँ उसके. हाँ, कब करेंगे? कल नहीं, अभी नहीं, उसके ऊपर ये लगाओ ना तुम्हारा मुद्रिका क्या बोलते उसको, क्या रबरी सिक्का क्या बोलते, कोणता सिक्का? राजाची मुद्रिका तुमची काय राहतं? नगरपालिकेचं काही ना काही बँड राहतं ना, असं काय करता साहेब? वो सब दिखा देता और आखिरी में क्या बोलता,
इधर लगा, तिधर इधर लगा.
तो लगाओ मुद्रिका लगाओ, वो कागज तो लगा दिया, उसके ऊपर जैसा टेप लगा के उसके ऊपर तुम्हारा सिक्का मारो.
तर हे याच्यावरती आम्ही सह्या करून देतो तुम्हाला, तुमच्याकडे राहू द्या, तुम्ही जिथं तुमच्याकडे.
हाँ हाँ, नाही नाही भाऊ, इथे शिक्का मारून घ्या, बोलवा शिक्का. अजून ते आदेश दिल्यावर सर्व काही येईल, काही कुठे गेलेलं नाही, शिक्का मिळून जातो.
आम्ही महापालिकेलाही या संदर्भात, महापालिका प्रतिनिधींनाही या संदर्भात विनंती केलेली आहे की त्यांनी देखील याच औषधाचे सॅम्पल त्यांच्या लॅबमध्ये तपासावेत, जेणेकरून महापालिकेच्या केमिस्टचा म्हणजे महापालिका प्रशासनातर्फे औषध तपासणीसाठी सॅम्पल तपासणीसाठी असलेल्या अधिकाऱ्याची रिपोर्ट आणि खाजगी लॅबमधले रिपोर्ट यात काय तफावत आहे आणि कशा पद्धतीने मालेगाव शहरातल्या नागरिकांच्या करदात्यांच्या खिशातल्या पैशाची लूट ही औषध खरेदीच्या माध्यमातून असेल आणि मलेरिया स्वच्छता विभागाच्या विविध याच्यातून असेल, कचरा संकलन असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या क स्व ठेक्यातून असेल, मानधन तत्वाच्या कर्मचारी देण्याच्या ठेक्यातून असेल किंवा स्वच्छतेच्या आउटसोर्सिंगच्या ठेक्यातून असेल, अशा ठेक्यातून महापालिका तिजोरीची कशी लूट होते ही जनतेपुढे आणण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. गेल्या
उपस्थित अधिकारी, कर्मचारी व श्री रामदास खंडू बोरसे व इतर नागरिक यांच्या समक्ष मालेगाव मनपाच्या मलेरिया विभागाद्वारे सार्वजनिक परिसरात जंतुनाशक फवारणी करण्यासाठी आलेले ट्रॅक्टरसोबत असलेले जंतुनाशक औषध व टाकीतील औषध सॅम्पल घेण्यात आले. मागील स्वाक्षरित असलेल्या नागरिकांसमक्ष चार बाटलीमध्ये औषध नमुने घेण्यात आलेले आहेत. दोन बॉटल श्री रामदास खंडू बोरसे यांच्या हस्तागत देण्यात आलेले आहेत व दोन बॉटल मलेरिया विभाग यांच्या ताब्यात दिले असे. आणि आता खाली आपण स्वाक्षरी करून घेऊ.
या संदर्भात अनेक वेळा सार्वजनिक नागरी सुविधा समिती असेल, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती असेल किंवा इतर सामाजिक संघटनांनी अनेक आंदोलनं केली, पण महापालिका प्रशासन आर्थिक हितापोटी या ठेकेदारांना पाठीशी घालत आहे. त्याच्यातलाच हा औषध खरेदीचा घोटाळा आहे आणि औषध खरेदी घोटाळ्याच्या बाबतीत मागच्या काळात अनेक आरोप प्रत्यारोप झाले, त्याचं रिटेंडर करण्यात आलं. हे कशा पद्धतीने विशिष्ट ठेकेदाराला मिळावं यासाठी महापालिका आयुक्तांसहित स्वच्छता विभागाने कशा पद्धतीने त्याच्यात टर्म कंडिशन्स टाकल्या याबाबत अनेक चर्चा या यापूर्वी झालेल्या आहेत.
आता मला वाटतं या सॅम्पलचं जे काही रिपोर्ट येईल त्यानंतर या सगळ्या भ्रष्टाचाराचं दूध का दूध पाणी का पाणी जनतेपुढे येईल आणि त्यानंतर आम्ही आमची भूमिका ही स्पष्ट करू. जर यात या औषधाच्या सॅम्पलमध्ये जर मानपा जर त्रुटी आढळल्या, हे योग्य गुणवत्तेचं आढळलं नाही, तर आम्ही महापालिका प्रशासनाच्या विरोधात न्यायालयात अथवा लोकायुक्त महोदयांकडे किंवा अँटी करप्शनकडे तक्रार दाखल करू आणि या सर्वस्वी माननीय आयुक्त हे जबाबदार राहतील, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.